कुठे आला? पिल्लू आहे का? घोणस आहे, घोणस आहे. बॉटल आहे का एखादी? एखादी बॉटल घ्या ना, एखादी बॉटल घ्या, एखादी बॉटल घ्या पाण्याची.
सुदर्शन फोन केला मी तुम्हाला.
हो, सुदर्शन.
नाही, आता जस्ट आताच गेला, मला क्रॉस करून गेला आता आणि मला बोलला.
आवाज काय मारते?
हा मग.
ए दीपक.
पाहतो कसं तो पहा, दंडन कसं दगडतो बाहेर.
जय श्रीराम. जा बाबा, सुखी राहा.
पहा, दंडन कसं दगडतो बाहेर.
जय श्रीराम. जा बाबा, सुखी राहा.
मित्रांनो, आत्ता जस्ट एक Saap Rescue केलेला आहे. रसल वायपर म्हणजेच घोणस, त्याला इथे मालवणी भाषेत म्हणतात आगिया घणस. मी ऑन ड्युटी होतो, मला येता येणं पॉसिबल होतं, तर मी येऊन लगेच तो Rescue केलेला आहे. ओरसचं जे SSPM college आहे त्या कॉलेजच्या आतमध्ये हा Saap आला होता. जंगल एरिया असल्यामुळे Saap कुठेही जाऊ शकतात, त्याच्यामुळे मुंबईत पण असे Saap कॉलेजमध्ये आलेले आहेत किंवा शाळेमध्ये आलेले आहेत. तर असं काही नाही की या कॉलेजमध्ये येऊ शकत नाही. जंगल असल्यामुळे कुठेही घरामध्ये किंवा कोणाच्याही कुठेही Saap येऊ शकतात, निघू शकतात. फक्त आपल्याला थोडंसं सावधानी राहावं लागतं. तिकडचे सगळे सिक्युरिटी गार्ड वगैरे, सगळे सर वगैरे, त्यांचं लक्ष त्याच्यावरती होतं. प्रत्येकाने त्याच्यावरती व्यवस्थित लक्ष ठेवलं होतं, त्याच्यामुळे हा Saap लगेच मला मिळाला आहे. तर आता हा Saap रिलीज करूया आपण. सापाला सुरक्षित जाऊ द्या. तर हा होता एक शॉर्ट Rescue कॉल. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, जेणेकरून सर्व सापांची माहिती लोकांपर्यंत पोहोचेल, सगळे सावधानीने राहतील आणि सापांचेही जीव असतील आणि माणसांचेही जीव असतील. धन्यवाद.